नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
आषाढी एकादशी करिता पैठणहून पंढरपूरकडे निघालेल्या शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीचे शुक्रवार दिनांक वीस रोजी दुपारी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे गावात प्रवेश केल्यानंतर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करून भानुदास एकनाथाचा गजर करत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री क्षेत्र पैठणचे शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांची पालखी वैष्णवांचा मेळा बरोबर घेऊन श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेली आहे. गगनाला भिडणाऱ्या उंच उंच पताका, झेंडे, टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथाचा गजर करीत वैष्णवांचा मेळा ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता पंढरीच्या दिशेने निघालेला असून हतगाव, बोधेगाव, बालमटाकळी, बाडगव्हाण, लाडजळगाव येथील ग्रामस्थांनी पालखीचे उत्साहपूर्ण स्वागत केले. बालमटाकळी येथे गेल्या अनेक वर्षांपासूनची पालखीला गावातून पायघड्या टाकून गावातील सर्व महिला मंडळ ह्या आपापल्या दारात सडा रांगोळी टाकून टाळ मृदुंगाच्या गजरात येथील भाविक मिरवणूक काढून पालखी दर्शनासाठी मारुतीच्या मंदिरात ठेवली जाते. आलेल्या भाविकांना ग्रामस्थांकडून जेवणाची व्यवस्थाही केली जात असून पालखी वाजत गाजत बाडगव्हाण, लाडजळगाव मार्गे पुढील मुक्कामासाठी मार्गस्थ केली जाते. यावेळी बालमटाकळीसह पंचक्रोशीतील भाविक भक्त पालखी रवाना करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये सालाबादप्रमाणे श्री संत एकनाथ महाराज पैठण येथील पालखीचं आगमन भव्य दिव्य असं या ठिकाणी जेसीबीनं फुलं टाकून त्याचप्रमाणे सर्व टाळकरी मृदुंगाचार्य यांच्या उपस्थितीमध्ये गावचे सरपंच, सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व भाविक मंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्वागत केलेलं आहे. निश्चितपणे ही परंपरा गेली कित्येक वर्षापासून सुरू असलेली परंपरा आमचे आदर्श हरिभक्तपरायण पालखीचे मालक जे आहेत रघुनाथ बुवा यांनी चालू ठेवलेली आहे. त्यामुळे निश्चित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानतो.
स्थान अठरा जून रोजी पैठणहून झालेला आहे. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोहळा आहे. आजचा मुक्काम कुंडल पारगाव इथे आज बालमटाकळीमध्ये दुपारचा विसावा झालेला आहे. साधारण चाळीस दिंड्याबरोबर आहे आणि तीस ते एक हजार समाज बरोबर आहे. प्रवास पाऊस झालेला असल्यामुळे संख्या खूप आहे. लोक आनंदात प्रवास चालले आहेत. त्यामुळे या पालखी सोहळ्याला प्रशासनाच्याही माध्यमातून बऱ्याचशा सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. रस्त्याचे सर्वे चालू आहेत. शासनाने या सोहळ्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहून या सोहळ्याच्या अडचणी दूर कराव्यात ही भावना व्यक्त.
प्रतिनिधी Isaac Shaikh, D N A Marathi, Shevgaon.